ही तर सोयाबीन ही आहे ज्यावरती डबल तणनाशकचा फवारा झाला होता, फवारणी झाली होती, पण तरी पण बघू शकता सोयाबीन ही किती म्हणजे काही परिणाम नाही झाला त्या तणनाशकचा त्याच्यावरती. कारण जमिनीमध्ये आम्ही जास्तीत जास्त शेणखताचाच वापर करतो. हे बघा, तणनाशक वगैरे आम्ही हे असंच मारतो. आम्ही शेतामध्ये शेणखताचा जास्तीत जास्त वापर करतो. त्यामुळे कोणत्या पण केमिकलयुक्त फवारणीचा किंवा औषधाचा पिकावरती जास्त परिणाम होत नाही. खूप कमी प्रमाणात आम्ही फवारणी, केमिकल वगैरे, केमिकलयुक्त औषधाचा वापर करतो. फक्त आम्ही शेणखतवरती भरोसा आहे आमचा आणि पूर्ण शेतामध्ये आम्ही शेणखतचाच वापर करतो. आणि पेरूचं झाड, पेरू बघा खूप छोटे आहे. सोयाबीन ही गेलेली म्हणून सोयाबीन होती, पण बघा कशी दिसत आहे आता. आणि ही तर जा बरं तिथं माणसाच्या केवढी आहे.
आता अंदर नाही वरचा वर
आणि फुलं आलेले आहे.
चल पकडले. आता त्याच्यात घुसणार.
बघू शकता सोयाबीन किती मोठी आहे.
एवढं सोयाबीन मोठं लहान दिसलं.
पेरू शोधत आहे कुठे कुठे मी आहे.
हे फुलं लागले आहे, हे पेरू पेरू लागले, आता अजून येले.
पेरू आहे कुठे कुठे मोठा. मला दोन दिसले होते त्या दिवशी मोठे इथेच. हा
कोणता
हा बघा
पिकला का?
पेरू
पिकला
नाही, कलरच आहे त्याचा तसा.
पांढरा नाही
पिकला आहे का? अजून एक आहे कुठेतरी. तो तो
एवढाच मोठा होता.
हा पण आहे, इथे पण आहे. हा हा पण आहे इथं, तो वरती त्याच्या.
पिकला का? हा पिकला ना?
हा
हा तो पिकला. कवलेवाला आहे ना, तो पिकला ना, पांढरा दिसून राहिला.
हो
कितपर्यंत गेला?
हे असे निघत जाईन आता.
छोटा पिकला आहे का हा?
नाही, कच्चा.
थोडा थोडा चांगला आहे.
हां, नाही आहे, कच्चा आहे बहुतेक. ह्याच्यापेक्षा ते आहे चांगला महात. तो वरचा खिचणं माझ्या हात नाही चालला ना.
थांबा, हे पकडा, मोबाईल पकडा. मुश्किल आहे हात पूर्ण. बघा, दाखवा.
पहिला पेरू पिऊ या पाऊस आला.
हो, पावसाला झाली सुरुवात.
हा, तुला पाहिजे का या?
द्या. बघू शकता किती वातावरण काळोख झालेला आहे.
या आहे का? गरम आहे, तोडू का?
वारा पण सुटला.
गरम आहे.
थोडा
नरम.
दोन पेरू भेटले, आणखी पण आहे, पण आता नाही तोडत. पावसाला झाली सुरुवात.